राज्यात सध्या थंडीचा कडाका वाढू लागलाय. याच थंडीचा फायदा घेत चोरट्यांनी देखील आपलं काम साधण्यास सुरुवात केली आहे. अंबरनाथ परिसरातील वांगणीमध्ये चोरट्यांनी एकाच परिसरात चोरीचा सपाटा लावलाय. वांगणी पूर्व भागातील वॉर्ड क्रमांक तीन एकतानगर परिसरात चोरट्यांनी बंद घरे हेरून छोट्या मोठ्या वस्तूंच्या चोऱ्या सुरू केल्यात. त्याचप्रमाणे रहिवासी वस्तीत देखील घराच्या आवारातील वस्तूंच्या चोऱ्या सुरू केल्यात. पूर्व भागात राहणाऱ्या प्रणव प्रशांत शेलार यांच्या घरासमोरील श्री शंकराच्या मंदिरातील घंटा तसेच देवाचे त्रिशूल चोरट्यांनी लंपास केलंय. इतकंच नव्हे तर आजूबाजूच्या घरातील देखील काही वस्तू चोरट्यांनी चोरी केल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून हे चोरीचं सत्र सुरूच असल्याचं नागरिकांनी सांगितलं. लहान सहान वस्तूंची चोरी करणारे हे भुरटे चोर असण्याची शक्यता वर्तवत स्थानिक रहिवाशांनी चोरीला आळा बसावा यासाठी पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. गेल्या काही दिवसात पोलिसांची रात्रीची गस्त कमी झाली असून त्यामुळे भुरट्या चोरांची हिंमत वाढली असावी असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे पोलिसांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन भविष्यातील मोठ्या घटनेला प्रतिबंध घालावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
काल रात्री एकोणतीस तारखेला आमच्या सोमेश्वर मंदिर आमच्या दारासमोर आहे, त्या मंदिरातील एक त्रिशूल आणि दोन घंटा असतात मंदिरामध्ये वाजवायच्या, त्या एक लहान आणि एक मोठी असं चोरीला गेल्याचं आम्हाला आज सकाळी निदर्शनास आलं आहे. तर इथे आमच्या एरियामध्ये असे वरचेवर असं छोटे मोठे चोरी होत असते, तर ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचाव्या आणि ह्याबाबत पोलिसांनी पण काही आपल्याला सहकार्य करावं, म्हणजे इथे एक राऊंड वगैरे घ्यावा रात्रीचा, म्हणजे जेणेकरून लोकांचे काही वस्तूंचं नुकसान होणार नाही. ह्याच्यासाठी मी आज म्हणजे आपणास कळवलं आहे की चोरीच्याबद्दल तर काय म्हणजे आम्ही सांगू शकत नाही कोणी नेलं आहे काय नेलं आहे इथे, कारण सी सी टी व्ही कॅमेरे पण नाहीत काय चेक वगैरे करायला. पहिले होते तर आम्हाला समजत होतं, पण आता कॅमेरे पण नाही आहेत, त्यामुळे ग्रामपंचायतीने पण ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की सगळीकडे कॅमेरे लावले गेले पाहिजेत जसे पहिले होते तसं. ऐवज मिळायची अपेक्षा नाही आहे, पण हे पब्लिकपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि पोलिसांनी म्हणजे ह्याच्यावरती काहीतरी म्हणजे उपाययोजना म्हणून एक रात्रीचा राऊंड घेणं किंवा थोडंसं म्हणजे लक्ष करणं आणि लोकांच्यामध्ये जागरूकता निर्माण होणं ह्या हेतू आहे.
माझी क्लासची ॲडव्हर्टाईजची बॅनरची फ्रेम होती, ॲल्युमिनियमची फ्रेम. ती फ्रेम मी सकाळी तिथे गेली तर तिथे नव्हती आणि मला असं वाटलं की ते बाहेरचे भंगारवाले आहेत, त्यांच्याकडे कदाचित असू शकते. तर त्यांच्याकडे विचारण्यासाठी गेली तर त्यांना विचारलं तर असं कळलं की त्यांच्या पण वस्तू चोरीला गेल्यात. म्हणजे एकाच दिवशी त्यांनी दोन ठिकाणी अशा चोऱ्या केल्या. आणि त्यानंतर एका आठवड्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा कानावर आल्या की आजूबाजूला बऱ्याचशा अशा छोट्या छोट्या चोऱ्या होत आहेत. म्हणजे नेहमी होत आहे, जवळजवळ एक महिना झाला असेल, ते थांबवलं पाहिजे.
आमच्या एसीचा मग ऑलरेडी बाहेर ठेवला होता, ते कोणी काही काढून घेऊन गेलं, म्हणजे करून घेऊन गेलं.
कधी झालंय काय तुम्हाला कल्पना आहे?
ते का माहीत नाही, आम्ही इथे राहत नाही ना.
आज सकाळी बघितलं तर नाही आहे तिकडे म्हणजे बाहेर.
खालच्या बिल्डिंगमध्ये पण मागच्या वेळेला खूप मोठा चोरीचा प्रकार घडला होता. त्यावेळेला पोलिसांनी खूप चांगलं सहकार्य केलं आम्हाला आणि त्यावेळेला गाड्या फिराय फिरायच्या, राऊंड मारायचे. पण आता पूर्णपणे मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी ज्या थांबलेल्या आहेत या पुन्हा चालू होऊन पोलिसांनी ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष देऊन या गोष्टींकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
काही बिल्डिंगमध्ये पण मोठ्या स्वरूपामध्ये पण घटना घडलेल्या आहेत की अगदीच रॉबरी टाईप पण घटना घडलेल्या आहेत. त्यावेळेला पोलिसांनी ज्या वेळेला सहकार्य केलं, तसंच आता यावेळेला पण सहकार्य जर केलं तर,
सहकार्य केलं.
छोट्यांमधून मोठी पण चोरी होऊ शकते ना.
पण जर का ह्याच्यावरती जर दुर्लक्ष झालं तर मात्र मोठ्या चोरीला पण वाव मिळेल त्याला, असं मला वाटतं.
हां. वाव मिळेल.
अशी आमच्या या ग्रामस्थाच्याकडून मी पण प्रशासनाकडे मागणी करतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा ठेवतो की यापुढे अशी घटना घडणार नाही, त्यासाठी त्यांनी काहीतरी ठोस पावलं उचलावी.
हां, आणि पोलिसांनी पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.